हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण जी काही सिरीज सुरू केली तुमचा खूप चांगला रिस्पॉन्स आला आणि तुम्ही बघताय की याच्यामध्ये जे प्रश्न आहेत एवढ्या जबरदस्त ट्रिक, जे नाव दिलंय ट्रिकी हंड्रेड, त्या ट्रिक पद्धतीने तुम्हाला सोडून दिलेलं आहेत. आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल, आतापर्यंत आपले एक चार ते पाच लेक्चर झाले, आज सहावा लेक्चर आहे. कितवा? सहावा लेक्चर आहे, बरोबर आहे. आजच्या लेक्चरमध्ये एवढे जबरदस्त प्रश्न आहेत. बघा प्रश्न काय असतील आपल्याला विचारतात. बघा, एक समजा एक किल्ल्यावर एक व्यक्ती बंदूक घेतलेली आहे, तो बंदुकीचा आवाज करतो किंवा बंदूक झाडतो, गोळीबार करतो, तर एका व्यक्तीला तो दहा सेकंदानंतर आवाज ऐकू येतो, तर त्यांच्यामधला अंतर किती किंवा त्यांच्यामध्ये किती, त्या गोळीचा वेग किती, असे काही प्रश्न विचारले जातात. किंवा एक ट्रेन चाललेली आहे, ट्रेन मध्ये एक व्यक्ती बसलेला आहे, इकडून एक गोळीबार करतोय, दहा सेकंदानंतर त्याला गोळीचा गोळीचा आवाज येतोय, तर त्या गोळीचा वेग किती असेल, अशा टाईपचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. आणि हे प्रश्न एकदम जबरदस्त प्रश्न आहेत, ते आपण आज घेणार आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. तीन प्रश्न आहेत, तिन्ही प्रश्न एवढे जबरदस्त आहेत आणि त्यानंतर मला कमेंट करून सांगा की कसं वाटलं, बरोबर आहे. कोणताही फॉर्म्युला नाही, कोणताही काय नाही, नवीन पद्धतीने आपण तयार करणार आहे. चालेल, तर बघा आपला कोर्स आहे, हा कोर्स सुरू झालेला आहे, लाईव्ह बॅच आहे, ज्याची फीज आपण किती ठेवलेली आहे, सहाशे नव्याण्णव ठेवलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्याला गणित बेसिक पासून शिकायचं असेल तो बॅच लावू शकतोय. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे किंवा मला या नंबरवर मेसेज करा, कोणत्या double seven three eight double seven three eight triple seven triple seven three double six हा आपला हेल्पलाईन नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, यावर मेसेज करा, तुम्हाला लिंक पाठवली जाईल. चालेल, जास्त वेळ न घेता करूया सुरुवात. बघा आज ट्रिक नंबर कितवा आहे, सहावा आहे. यामध्ये आपल्याला रेल्वेमध्ये तो येतोय, त्याचं डिटेल मध्ये माहिती बघायची आहे. चालेल, चला करूया सुरुवात. बघा आजचा पहिला प्रश्न आहे तुमच्या स्क्रीनच्या समोर. प्रश्न काय बोलतोय, प्रश्न दिसतोय ना पूर्ण? ठीक आहे. बघा राम पासून राम पासून एक पॉईंट सात किमी दुरून बंदुकीचा गोळीबार केला जातो आणि त्याला पंचवीस सेकंदानंतर त्याचा आवाज ऐकू येतो, तर दोन्हीचा वेग किती मीटर पर सेकंद असेल? व्हिडिओ पॉज करायचा, थांबवाय पॉज करायचा आणि सोडवायचा प्रयत्न करायचा. काय सोडवायचा प्रयत्न करायचा, जमतो का बघा. आणि आपली ट्रिक बघा किती जबरदस्त असणार आहे. बघा आता हे प्रश्न सोडवताना रेल्वे हा विदाऊट फॉर्म्युलेनी, बरोबर आहे, अठराशे पाच खूप कमी वापरलं जातं, नवीन कन्सेप्टने आपण आपला टॉपिक घेऊन आलेलो आहे. बघा काय दिलेलं आहे, पंचवीस सेकंदात, बरोबर आहे, आवाज ऐकू येतो वन पॉईंट पाच किलोमीटर, बरोबर आहे. मग मला सांगा पंचवीस सेकंदात पंचवीस सेकंदात त्याला आवाज किती, एक पॉईंट सात किलोमीटर, किती आहे, एक पॉईंट सात सात किलोमीटर. मला सांगा हे सेकंद दिले, हे किलोमीटर दिले, बरोबर आहे. मग आपल्याला याला काय, हे सेकंद आहे ते हे मीटर मध्ये करावं लागेल. मग पंचवीस सेकंद पंचवीस सेकंद बरोबर किलोमीटर असेल त्याला मीटर मध्ये करण्यासाठी हजारने गुणलं जातं. मग याला जर हजारने गुणलं तर एक शून्य दशांश खाऊन जाईल. मग हे किती येईल? सतराशे, सतराशे मीटर, सतराशे मीटर. मला सांगा हे पंचवीस सेकंद, पंचवीस सेकंद म्हणजे मी याला असं लिहू शकतो का हो? सतरा गुणिले शंभर. काही प्रॉब्लेम पडेल का? नाही. का असं लिहिलं? कारण आपल्याला भाग देण्यासाठी. मग आता मला सांगा त्यांनी काय विचारलं तर दोन्हीचा प्रति वेग प्रति सेकंद किती. मग विचारलं काय आपल्याला एका सेकंदाला किती असेल. मग बघा आता इथं भाग दिला पंचवीस एके पंचवीस, पंचवीस चौक शंभर, सतरा चौक अडुसष्ट, म्हणजे एका सेकंदाला एका सेकंदाला त्याचा वेग किती असेल? अडुसष्ट मीटर पर सेकंद. किती असेल? अडुसष्ट मीटर पर सेकंद. मला सांगा प्रत्येकाने यापेक्षा सोपं काय असेल? पुन्हा एकदा सांगतो, टेन्शन घेऊ नका, कोणताही फॉर्म्युला वापरायची गरज नाही. प्रश्न काय दिला एकदा शांतपणे वाचा. राम पासून एक पॉईंट सात किलोमीटर दुरून गोलीचा आवाज होतो, गोळीबार होतो आणि त्याला पंचवीस सेकंदानंतर तो आवाज ऐकू येतो. गोली झाडल्याच्या पंचवीस सेकंदानंतर आवाज ऐकू येतो, त्याचा आवाज ऐकू येतो. ध्वनीचा वेग किती असणार आहे? मग काय गरज आहे का आपल्याला? बघा पंचवीस सेकंद बरोबर वन पॉईंट सात किलोमीटर. मग पंचवीस सेकंदात हे किलोमीटर हे मीटर मध्ये कन्वर्ट करावं लागेल, कारण मीटर सेकंद पर विचारलेला आहे. मग सतराशे मीटर झालं. मग पंचवीस या सतराशेला मी असं लिहिलं, मग पंचवीस याला भाग जातो, सतरा चौक अडुसष्ट. उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक चार. यापेक्षा सोपं काहीच नाही. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न काय म्हणतो प्रश्नामध्ये की किल्ल्यावरून तोफांचा गोळीबार होतो. किल्ल्यावर असतात तोफा असतात, तोफांचा गोळीबार होतो. एका व्यक्तीला दहा सेकंदानंतर त्याचा आवाज ऐकू येतो. जर आवाज तीनशे तीस मीटर पर सेकंद वेगाने प्रवास करत असेल तर किल्ला आणि व्यक्ती यांच्यामधील अंतर किती? आता टाईप चेंज केला. आपल्याला काय विचारलं पहिले? काय विचारलं पहिल्या प्रश्नामध्ये? काय विचारलं? मीटर पर सेकंद ध्वनीचा वेग किती असणार, त्या आवाजाचा वेग किती असणार. दुसरा प्रश्न काय विचारला बघा, किल्ला आणि तो व्यक्ती यांच्यामधलं अंतर किती, यांच्यामधलं अंतर किती. ट्रिक मध्ये बदल होईल का? काहीच नाही. प्रश्न नीट शांतपणे वाचायचा, सोडवता येतो का बघायचा. बघा इथे काय दिलं, तोफाचा गोळीबार होतो, दहा सेकंदानंतर त्याला आवाज ऐकू येतो, बरोबर आहे. त्यांनी इथं दिलं बघा, तो जर आवाज तीनशे तीस मीटर पर सेकंद प्रवास करत असेल, मग मला सांगा एक सेकंद, एक सेकंद म्हणजे किती मीटर पर सेकंद त्यांनी दिलं? तीनशे तीस मीटर पर सेकंद दिलं. बघा एक सेकंद म्हणजे तीनशे तीस मीटर पर सेकंद दिलं. त्याला आवाज कधी ऐकू येतो? दहा सेकंदात आवाज ऐकू येतो. दहा सेकंदात किती पट आहे रे? दहा पट. मग याची सुद्धा दहा पट करा, किती येईल?
तेहतीस डबल झिरो. याला हे कशामध्ये आहे? मीटर मध्ये आहे. याला किलोमीटर करण्यासाठी काय केलं जाईल? हजारने भागलं जाईल, हजारने भागलं जाईल, दोन शून्य दोन शून्य कट झालं. याचं उत्तर काय येईल? तीन पॉईंट तीन किलोमीटर, तीन पॉईंट तीन किलोमीटर. पर्याय क्रमांक, पर्याय क्रमांक किती असेल हो? पर्याय क्रमांक एक हे का असेल तुमचं योग्य उत्तर. सांगा मला कोणता फॉर्म्युला लागला, कोणती ट्रिक लागली, जबरदस्त आहे का नाही? व्हिडिओ आवडत असेल लाईक करायचं. आणि हे प्रश्न खरंच तुम्हाला येत होते का? येत होते तर या पद्धतीने तुम्ही सोडवत होते का? मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे, कारण तुमच्या कमेंट मला एक पॉझिटिव्ह एनर्जी देतील. आलं लक्षात? तुमचं एक लाईक, तुमचं एक शेअर कुठल्या तरी व्यक्तीला, कुठल्या तरी विद्यार्थ्याला ज्याला गरज असेल त्याच्यापर्यंत नक्की पोहोचेल. चालेल, आजचा शेवटचा प्रश्न आहे तुमच्या स्क्रीनच्या समोर. बघा प्रश्नामध्ये काय म्हणलेलं आहे. प्रश्नामध्ये त्यांनी थोडासा कठीण प्रश्न आहे, सेम प्रश्न आहे. प्रश्नामध्ये म्हणलं जहाजाच्या वरून बंदुकीचा गोळीबार होतो. एक जहाज आहे समुद्रामध्ये, त्याच्यावरून बंदुकीचा गोळीबार होतो. त्याच्या आवाजाचा प्रतिध्वनी नऊ पॉईंट नऊ सेकंदानंतर एका खडकावरून ऐकू येतो. एक खडकावर कोणताही व्यक्ती उभा आहे बुवा, त्याला प्रतिध्वनी ऐकू येतो, बरोबर आहे, प्रतिध्वनी ऐकू येतो, नीट लक्षात घ्या, ऐकू येतो. आवाजाचा वेग अकराशे फूट सेकंद आहे, त्यानुसार त्यानुसार जहाजापासून त्या खडकाचे अंतर किती असणार आहे? आता नीट प्रश्न बघा आणि सोडवायचा प्रयत्न करा. मला सांगा, त्यांनी दिला अकराशे मीटर फूट सेकंद, बरोबर आहे, म्हणजे एका सेकंदाला एका सेकंदाला तो आवाज काय आहे? अकराशे फूट आहे, बरोबर आहे. आता फूटला एफ लिहू आणि एस सेकंदला एस लिहू, अकराशे फूट पर सेकंद आहे, बरोबर आहे. आता मला सांगा, आता जो आहे बघा इथे एक खडक आहे, हा काय खडक आहे, बरोबर आहे, खडक आहे. समजा आपण जर मानलं, आपण जर मानलं काय मानलं की इथून समजा गोळीबार होतो, इथून समजा गोळीबार होतो, मग हा गोळीबार झाल्याच्या नंतर बघा, हा गोळीबार झाल्याच्या नंतर या खडकापर्यंत जातो आणि खडकावरून परत तो प्रतिध्वनी होऊन परत इथपर्यंत येतो. अशा दोन्ही जाऊन येऊन अंतर त्याला किती लागलं? नऊ पॉईंट सहा. किती लागलं? नऊ पॉईंट सहा सेकंद, नऊ पॉईंट सहा सेकंद, नऊ पॉईंट सहा किती लागलं? सेकंद लागलं. आता मला सांगा, या इकडून गेला आणि इकडून आला म्हणजे दोन्ही अंतर काउंट झालं, इकडून गेला आणि इकडून आलं म्हणजे याचं अर्ध होईल, याचं काय होईल? अर्ध होईल, बरोबर आहे, अर्ध होईल. मग अर्ध होईल म्हणजे बघा इथून इकडे जाण्यासाठी त्याला किती लागलं आणि इकडून इकडे जाण्यासाठी नऊ पॉईंट सहा सेकंद लागलं, बरोबर आहे. मग इथं किती लागतील त्याला? चार पॉईंट तीन, कारण बघा चार पॉईंट तीन आणि सॉरी चार पॉईंट आठ लागतील. किती लागतील? चार पॉईंट आठ, बरोबर आहे. बघा चार पॉईंट आठ आणि चार पॉईंट आठ, आठ एके आठ आणि सोळा, चार आठ आणि एक नऊ, किती झाले? नऊ पॉईंट सहा. म्हणजे त्याला हा ध्वनी इथून गोळीबार केल्याच्या नंतर दगडापर्यंत चार पॉईंट आठ सेकंद आणि परत प्रतिध्वनी आला तर टोटल किती लागलं? नऊ पॉईंट सहा सेकंद. आपल्याला विचारलं काय? त्या खडकाचे अंतर किती? काय विचारलं? अंतर किती. मला सांगा अंतर किती आहे? किती सेकंद लागलं त्याला? एक नसून किती लागलं? चार पॉईंट आठ सेकंद. किती लागलं? चार पॉईंट आठ सेकंद. किती पट झालं? चार पॉईंट आठ सेकंद पट. मग हे पण अकराशे न राहता अकराशे न राहता याची चार पॉईंट आठ केला, हा शून्य दशांश उडून गेला. मग बघा गुणाकार कशाचं करायचे? एकशे दहा गुणिले अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस बरोबर आहे, झिरोला झिरो, अठ्ठेचाळीस एके अठ्ठेचाळीस, हातचा आले चार, अठ्ठेचाळीस एके अठ्ठेचाळीस, पन्नास आणि दोन बावन्न. उत्तर काय आलं आपलं? उत्तर काय आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. यापेक्षा सोपं काय असेल? बघा तिन्ही प्रश्न एकदम जबरदस्त होते. हे कशामध्ये येईल? फूटमध्ये येईल. कशामध्ये येईल? फूटमध्ये. चालेल. बघा तिन्ही टाईपचे, तीन टाईपचे याच्यामध्ये दोन टाईपचे प्रश्न येतात. एक आपल्याला मीटर प्रति सेकंद वेग विचारतात दोन्हीचा आणि आपल्याला त्या दोघांमधलं अंतर विचारतात. चालेल. हे होती ट्रिक. ट्रिक कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला जर कोर्स जॉईन करायचा असेल तर आपला ऍप्लिकेशन डाउनलोड करा. जबरदस्त बॅच सुरू आहे. व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगत राहा, कारण तुमच्या ज्या कमेंट येतील, तुमच्या ज्या प्रतिक्रिया येतील त्या मला अजून एक पॉझिटिव्ह एनर्जी देतील की मित्रांनो जे काही विद्यार्थी आहेत, मित्र आहेत, मैत्रिणी, त्यांच्यासाठी नवीन काहीतरी घेऊन येऊ. चालेल, आज थांबतो. आजच्यासाठी एवढंच. जय हिंद, good bye, take care, wish you all the best and love you guys.